भेंचोत पाणी दारू पिवायला मजाच वेगळी आहे. हेंडी काय वाटते पिवाला, हेंडे खतरनाक. अरे पण अर्ध अर्ध पैसे हा, मी एकटा पैसे भरणार नाही. आपलं जाम बिल झालं हे बघ नाही बाटल्या पडल्या खाली. या आईला एवढा एवढं पिल्या भाऊ काही समजलंच नाही. या आईला दुपारशी बोलव, रात झाली. अरे हे का म्हणलं अर्धा अर्धा पैसे? पहिला तू काय बोलला नाही, पहिला तू बोलला माझ्यासारखी पार्टी आहे, मी हक्क बिल भरेन. आता काय सांगला तू हा, प- पैसे सांगू लागला. हे बदला निघू अगोदरच बोललो मी. मग माहिती आहे ना, आपू इथे रस्त्याने येतो तो तर आपला विषय वाट निघाला माहिती आहे ना. तू काय बोलला, अर्ध तू काढ अर्ध मी काढीन. हा, मग आपू आपू असं बघ केवढी पिल्या तर बिल जाम होणार आहे म्हणून मी तो कमी झाला तर मी एकटेच भरल्या. शिवलाल हे सुकी बोलतो तुरा त्या अगोदर माहिती ना मी ना अ, ते तू हे बिल भरेल तर माहिती ना, दोन बाटले पैसे मी दिलं तर आठवण आहे का तुला? अरे तो मी जाम पिलती ना मान्य आठव काय आहे काही नाही आठवा आहे आहे काही आठवणी पण कारण काय आठवण तुला? हा तू लक्षात मी पिलका मग काही विहिर नाही सगळं लक्षात राहते. मग आता हे काय विहिरला तू तुला पाहिजे ते. अरे हम पीने के बाद भूल जाते हैं रे. ओ पुष्पा, I hate you. Pushpa तो बापूस, मी देवलाल आहे, देवलाल. अरे मित्रा भर भर बीजी पेरला मी भरीन ना, तुझे टेन्शन केला करता हे पेरला भर आता. आईला तर आता माझं हार काय माहिती नाही ना, मला चढलंय ना, माझ्याकडे काय नाही ना. अरे बिल बिल भर नाही तर आपला दोघाला भांडी लादी सगळं काम करावं लागतं ना आपल्याला माहिती आहे का किचनचं. वा वा मग मस्त आयडिया आहे आपले. केला बिल भर बापू मस्त की त्याला देऊ मदत करू, भांडी बिंडी उठून देऊ दोघं काय आईला बारीक काम होईल. अरे एक काम करू, ते धंदा मरून दे आता, आपलं घर आपण जावा का अखेर तटरे व्हाय का आईला आपला असा वाटला होती ते. एक काम करू, त्याला विचार करू बिल झाले ते बोलू आपण आता मॅनेजरला. ट्रेन ट्रेन मॅनेजर कमईन.
हां, बोला बोला साहेब, काय लागेल का तुम्हाला? आणखी तुमची काही सेवा करू का? पक्के बेवडे दिसता तुम्ही दोघे, खूप दारू पिले तुम्ही दोघांनी. अजून आणखी काय लागेल का तुम्हाला चाकणं बिकणं?
हो हो आम्ही बेवडा आहे, आम्ही आमचे पैसे पितो. अरे आम्ही बेवडा नव्हतो ना तुमचं हॉटेल चालतं का? मरतो बुक मरतो तुम्ही. आमच्यासारख्या बेवड्यांना मग तुमचं हॉटेल चालतंय, धंदा चालतो तुमचा.
हां हां साहेब, ठीक आहे ठीक आहे. पण बोला ना, काय काय पाहिजे तुम्हाला?
हो मॅनेजर साहेब, आमचं बिल किती झालं ते सांगता का जरा आम्हाला? आमचं bill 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 गे बिल में दिल में हम रहेंगे.
ए बा, तुम्ही भरपूर दारू पिल्ले आहे, तर तुम्ही अंदाज करा बिल किती असेल ते. बिल सांगतो तुम्हाला, तुमचं बावीसशे पन्नास रुपये बिल झालं.
अरे बस एवढं झालं आहे, जरासं बिल झालं आहे. म्हटलं पाच सहा हजार झाले, बावीसशे पन्नास काही नाही सांगत झालं. अरे देवलाल गोड्या, तेवढं तर पैसे का आपल्या जवळ नाही. आईला हुशाऱ्या गोष्टी करतो तू.
मग तुम्ही कसं बिल देणार? ऑनलाईन करणार की कॅश देणार?
अरे आम्ही ऑनलाईन ठेवत नाही, आम्ही आम्ही कॅशच देतो. कॅश कॅश म्हणजे टेन्शन नाही. ऑनलाईनला जमा धोका असतो, अं, काहीतरी होऊ शकते ऑनलाईनला. आता समजा आपल्याला कॅश नसला आणि मोबाईलची बॅटरी स्विच ऑफ झाली तर मग काय करणार की लफडा होऊ शकते. त्यासाठी आम्ही कॅशच देणार, कॅश कॅश कॅश.
अरे बेवडे, डिजिटल जमाना आहे ना आता, कोण ठेवते पैसे? ऑनलाईन सर्व ऑनलाईन जमाना झाला आहे. फोन पे, गुगल पे, सर्व सर्व, पेटीएम, ए टी एम सगळं. ओ ओके.
अरे ते सर्व ठीक आहे रे, पण आम्ही कसं आहे, आम्ही बीची जमान्याचं म्हणजे ओल्ड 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 जमान्याची माणसं आम्ही, जुनं ते सोनं. त्याकधी आम्ही हे हे काय वापरत नाही, म्हणून आम्हाला जमावून येते ऑनलाईन फॉनलाईन, आम्ही कॅश.
मग आता इकडे बिल देता का काउंटर देता तुम्ही?
अरे तिथे जा बिल, टेन्शन घेऊ नको रे, आम्ही काय पळून चाललो का? आम्ही हाव ना, अजून आमची खपय बाकी आहे, अजून आमच्या दोन बाटल्या शिल्लक आहे ना, घराचं भरलेली आहे. मग पिल्यावर ये ये मग तुला देतो बिल.
नक्की द्या हा बिल, पळून जाऊ नका.
अरे मॅनेजर, वेटरला पाठव, तू गेला त्रास देवाला नाही, पळून जाणारे माणसं तिथे का तिथे नाही आमच्या कपडे वरशीन आम्ही up to date I fi टकाटक माणसं आहोत.
अरे हो हो, कपडे चांगले असले म्हणजे काही अं, माणूस चांगला असं असं नसते ना. अं, तुमच्याकडे पैसे आहेत का पण नक्की भरायला? पैसे नस नसतील ना तर तुमची मग काशी होणार इकडे. तुम्हाला इकडे महिनाभर राबायला लागेल मग, लक्षात ठेवून द्या. तुमच्या वाटा बोलण्यावर वाटत नाही तुम्ही पैसे देतील असं काही, तुमचं चिन्ह दिसत नाही. तुम्ही पी पी केलेले आहे दारू.
अरे बडव्या मॅनेजर, तुला भेंडी काय, तू आम्हाला काय आलतू फालतू समजते का रे? हे गेरगुजरे माणसानं का मी कुत्रे जमा करतो म्हणजे आम्हाला भेंचोत काय लाजबीज लज्जा आहे का नाही जरा जरू?
हो साहेब, हॉटेल आहे नाही ते शिव्या द्यायला नाही चालणार, समजलं ना? अं, माझा पण हात उठू शकतो. तुम्ही आल्यात ना पिल्यात ना तर पैसे चुका आणि जाऊ शकता तुम्ही. हां, फुकटची ना दारू काय फुकट फुकट बार टाकला का यो? हां, पैसे देऊन टाका ना मग, तुम्हाला जायचं आहे तुम्हाला कशाला बिल वगैरे विचारता? हां, पैसे देऊन टाका, चला मग, चला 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 चला, उठा उठा, बार बंद करण्याची वेळ झाली.
अरे गोड्या मॅनेजर, दहा वाजले ना, दहा वाजता तू आपण बार बंद केला का कव? हा, आम्हाला जो पिवा आहे आम्ही पिणार, आम्ही बिल देतो बोललो ना, बिल देतो. एक नंबरमध्ये बिल देतो, दोन नंबरमध्ये बिल देतो, तीन नंबरमध्ये बिल देतो, पण देणार. अरे देते जा बिल बावीसशे पन्नास रुपये. आईला एक दिवसाला मी दहा दहा हजार रुपये दारू पितो. हे खायची जर आम्हाला काय समजतं रे तू? आलतू फालतू समजतं करा.
अरे तुमची बेवड्यांची भाषा लय बेकार आहे रे बाबा. पिली का तुम्ही काय बोलता सम- समजत नाही का? हां, मी तुम्हाला शिस्तीने विचारतो. हां, तुम्ही मग बिल कशाला मागितलं? वाटलं तुम्ही बिल भरणार म्हणून तुम्ही सांगितलं बाराशे पन्नास रुपये बिल झालं आहे, मग बिलचं कशाला विचारलं तुम्ही? हां, तुम्हाला प्यायची होती तर पे- एकदम सांगितले असतं ना तुम्ही.
या या थोड्या वेळाने या, तुम्हाला देतो बिल. हा ना किती लगेच बिल देते. हो हो देते बिल, जा जा तुम्ही जा, थोड्या वेळ नाही, आम्हाला आमची खपू द्या.
ठीक आहे ठीक आहे, नंतर आवाज द्या मला ना. भाषा सांगा जरा नीट वापरा, अ, शुद्ध भा- भा- भाषा वापरा, अशी अ, नाही खालच्या दराची भाषा वापरू नका.
मुझको पीना है पीने दो, मुझको जीना है जीने दो, मैं बदनसीब हूँ, मैं गरीब हूँ, मैं अकर्मशा हूँ, मैं लबाड़ हूँ, पी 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 पी. तेरा गम अगर न होता शराब मैं न पीता. अरे ती गाणी बिणी जाऊ दे, मरू दे. अरे ये लफडं काय झालं माहिती का? पहिला दारू सस्ती होती, त्यानंतर आपण पिली. आता दारू जाम भाव वाढलाय, वीस किलो तर जबरदस्त भाव वाढलाय, बियरला तरी वाढला, पण वीस किलो जाम भाव वाढलाय. आता आपण बाराशे पन्नास रुपये आणा, बाराशे नंतर बावीसशे पन्नास रुपये आणवा कडशील आपले जेमतेम हजार रुपयान करा, माझं हजार रुपयान. अरे हजार रुपयान तुझं बाल, अरे माझं तीनशेच रुपयान रा, शपथ आणतो तीनशे, मग तेराशे रुपये झालं. आपण तेराशे रुपये देऊ त्याला खात्याने लिहून ठेवा, बाकी नंतर देतो. आपले बापा हॉटेल नाही ये ते ऐकतीन. अरे आपला अडा महिनाभर वर ठेवतील, मग भांडी कुंडी उठवाला, अरे वाट लावतीन आपला, काहीतरी करून पल्ला पाहिजे. ही खिडकीची पलता का पू? हा बेस्ट आयडिया, बेस्ट आयडिया नाही, बेस्ट आयडिया. शुभ मंदिर का लपलू चल.
आईचा मारिया दोन बेवड्यांचे तर पळून गेले का? आईला पिया पियाला फुकटची प्यायला तर का याला बिल भरायला पैसे नसतात. हा आता ही सिस्टीम बदलून करायला लागेल. पहिला बिल द्या, अं, नंतर पियाला बसा. मग काय लागेल ना ते लोकडा पैसे देत जा. आईला आता शोधायचं कुठे यांना, आता कुठले होते ते पण माहिती नाही आपल्याला.
काय झालं काय झालं मॅनेजर साहेब?
अरे मूर्खा, आता दोघं पियाला बसलेले, तुझ्याकडे तुझ्याकडे कॉन्ट्रॅक्ट होतं ना ते, तू सुंदर दारू सर्व आणून दिली, मग तुझं लक्ष नव्हतं का तुझ्याकडे? हा? दोघे पळून गेले तर पैसे न देता, बिल न भरता पळून गेले दोघे.
अरे मी दुसऱ्या कस्टमरला बघायला गेलो ना, मला काय माहिती पळून जातील असं. अं, मला काय तर थोडे थोडे क क हे कळलं असं कळलं असतं. आता मी काय काय करू, पळून गेले तर ते. तुम्ही या खिडकी कशाला ठेवलं, इकडे ग्रिल लावून ठेवा.
चुकीचं काम तू केलंय, तू लक्ष ठेवला पाहिजे. आता तुझ्या पगारातून बावीसशे पन्नास रुपये मी कट करणार, तुला पेनल्टी भरायला लागेल आता, तुझ्यामुळे नुकसान झालेलं आहे माझं.
ओ मॅनेजर साहेब, असं नका करू ना. मी दुसऱ्या कस्टमरला पण सर्व करत होतो ना, देत होतो ना. मला काय माहिती प पळून जातील असं ते. मग तु तुम्हाला माहिती होतं, त्याच्यावर मला शक होता, तुम्ही पण त्यांच्याकडे लक्ष ठेवायचं ना. अं, मला क- कशाला बोलता तुम्ही, माझा कशाला पगार कापता?
ठीक आहे ठीक आहे, तू एवढं सांगतो लक्षात ठेव, पण तुझा हजार रुपये तुझे कापणार मी, हजार रुपये तर कापणारच.
वा वा वा, म्हणजे क करे दुसरा ना भोगायला दुसरं लागते, अशी परिस्थिती झाली. खाऊन पिऊन ते पळाले आणि माझं नुकसान. आता मी काय करू, दुसरे कस्टमर पण बघायला लागतात ना मला. अं, तुम्ही पण इकडे के अं, एक काम करा, आपण अं, आता ते कुठले होते काय ते शोधून काढूया आणि त्यांच्याकडे पैसे वसूल करूया.
हो हो, सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये ते नावं घेत होती ना, ते मी चेक केलं, काय ते शिवलाल का देवलाल असं नाव. आता कुठल्या गावचे आहेत ना ते, आपल्या जवळपासचेच कुठे तरी असतील. ठीक आहे ठीक आहे, आपण अं, शोध काढूया.
अरे पण म- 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 माझे पैसे नको ना कापू, मी जाम गरीब माणूस आहे ना, मी जाम तर मा- माझं पोट भरतो.
ठीक आहे ठीक आहे, तुला मी माफ करतो, पण एक काम कर, तू त्यांना शोधून काढ तू कुठले आहेत काय ते, तर तुझे मी मा- माफी देतो तुला, हजार रुपये सुद्धा कापणार नाही तुझे, तू शोधून काढ त्यांना.
चालेल मॅनेजर साहेब, मी प्रयत्न करतो, नक्की शोधेन त्यांना मी.
चला मित्रांनो, एवढाच व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल पण दाबा. बघा कसे दोन बेवडे मस्त दारू पिरी पिली, खायला पिला आणि पळून गेले.
चला मित्रांनो, आता मिशन बेवडे, आता बेवड्यांना पकडायच लागेल. आणि त्यांच्याकडे त्यांनी दारू पिऊन पळाले आमच्या हॉटेलमधून, फुकटची खिडकीतून उडी मारून पळाले.